कळवण तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा चणकापूर इथं विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू, पालकांचा आक्रोश. मुख्याध्यापकाला निलंबित करण्याचे अप्पर आयुक्तांचे आदेश. कळवण तालुक्यातील लागोपाठ दुसरी घटना, आदिवासी विद्यार्थ्याचा नाहक बळी. कळवण तालुक्यात आज दिनांक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असं की शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक इथं इयत्ता तिसरीत शिकणाऱ्या रोहित विलास बागुल, वय वर्ष दहा, राहणार सरले दिगर या शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यूची घटना घडल्यानं हळहळ व्यक्त होते. काही दिवसांपासून शाळकरी विद्यार्थी आजारी असल्यानं आश्रमशाळेतील मुख्याध्यापकांनी दुर्लक्ष केल्यानं मृत्यू झाल्याचं पालकांनी म्हटलंय. तसेच जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येऊन न्याय देणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी पालकांची अट घातली आहे. तसेच मुख्याध्यापकाचा केबिनला कुलूप लावून आंदोलन सुरू केलंय. पालक, आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, गावकरी आदींनी मोठ्या प्रमाणात आश्रमशाळेतील भोंगळ कारभाराबाबत रोष व्यक्त केला. दरम्यान आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्त यांनी आदेश काढून महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकाहत्तर पोटनियमानुसार मुख्याध्यापक संजय नामदेवराव नंदाने, शासकीय आश्रमशाळा चणकापूर, तालुका कळवण यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश दिलेत. आदिवासी विकास विभागातील अखत्यारीत असलेल्या कळवण एकात्मिक आदिवासी प्रकल्प अधिकारी यांच्या अक्षम्य दुर्लक्ष होत असल्यानं आश्रमशाळेतील भोंगळ कारभारावर वचक न राखता आल्यानं कळवण तालुक्यातील ही तिसरी घटना घडली आहे. त्यात गणोर आश्रमशाळेतील प्रकरण, कनाशी विषबाधा प्रकरण आदी घटनेबाबत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी नाशिक कळवण यांच्या हेतुपूर्वक दुर्लक्षाचा आरोप पालकांनी तसेच आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. या सर्व घटनेमुळे आदिवासी समाजात प्रचंड प्रमाणात रोष व्यक्त होतोय. मयत निष्पाप विलास बागुल याला मरणानंतर न्याय मिळावा म्हणून पालकांनी ठिय्या मांडलाय. जोपर्यंत विलासला न्याय मिळणार नाही तोपर्यंत चणकापूर आश्रमशाळेजवळ आंदोलन सुरूच राहील असं सांगितलंय. मयत रोहित विलास बागुलच्या आई, वडील, नातेवाईकांनी हंबरडा फोडत रडल्यानं उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते.
आता तुम्ही सगळं तपासणी करणार. मॅडम मी मॅडमांनी तपासणी केली, मॅडमांना तर सांगितलं. एक पालक दुसरा आला, दुसऱ्या पालकाकडे त्यांनी लगेच सांगितलं का याला घेऊन जा. ते सांगत होते, त्यांच्या खिशात नंबर होता की तुम्ही पालकाला फोन करा संबंधित, तरी त्या अधीक्षकांनी फोन नाही केला आणि डायरेक्ट त्या मुलाला काढून दिलं गेलं. ही जी ही जी चूक आहे ना,
म्हणजे कोणाच्या बी हातात पोरगं
दुसरा मुद्दा, एक एक मुद्दा घेतो. दुसरा आमचा मुद्दा असा आहे,
अहो, शव पडेल आहे त्याच्यावर निर्णय या अगोदर शव किती वाजता पडेल आहे?
नाही तर म्हणजे ना शाळेला कुलूप लावा ना.
इथं शिकायचं नाही. आज आज पोरं कोण सांभाळेल?
आज जर सोमवार आहे तरी ते एक शिक्षक उपस्थित नाही, मग गेले कुठं?
तेच सांगतो मी.
गेले कुठं शिक्षक?
आज म्हणजे शिक्षकच नाही आणि मग आज पोरं कोण सांभाळेल?
आम्ही काय मारा मारा करायला आलो का इथं? हा?
आज पोरं कोण सांभाळेल?
आज शाळा चालू आहे, आज सोमवार आहे, मग शिक्षक गेले कुठे?
आज शिक्षकच नाही इथं शाळेवर, तर आज पोरं कोण सांभाळेल?
फक्त किती शिक्षक आहे एवढाच फक्त
हा?
आणि ते शाळेवर राहत नाही, अपडाऊन करतात.
शिक्षक किती आहे? शिक्षक किती आहेत?
हा, तो महत्वाचा मुद्दा आहे बरं का
हा,
शिक्षक किती आहेत
सांभाळेल?
हा, ते
एवढं पहा फक्त, एवढंच, बाकी काही नाही.
मग शिक्षक गेले तर जाऊन उपयोग नाही होणार.
सगळे बोलवा एवढे ना, बारावी तर शाळा आहे ना, शिक्षक किती आहे ते इथं बोलवा. आज सोमवार आहे, तर बरोबर आहे.
आता इथे एक बी शिक्षक नाही. काय
पण आज आज आमचा रक्त गेलाय, रक्त.
आता
आणि या पोरांचे दुर्लक्ष झाले, ते काळजी नीट करा बघ त्यांना. या स्वच्छता वगैरे ते सुद्धा हा त्यांच्या खर्चातून सर्व व्हायला पाहिजे, पूर्ण आवारीची स्वच्छता.
ते बाकीचे विषय नाही, याच्यावर बोला, याच्यावर बोला, ते बाकीचे विषय.
झालं पाहिजे का नको आणायला?
मुख्याध्यापक आणि जे काही अधीक्षक आहेत यांना आपल्या विनंतीनुसार आम्ही तात्काळ निलंबित केलेला आहे.
नाव सांगा सर, नाव लोकांना कळलं पाहिजे.
हां, तर अधीक्षक जे आहे ते संजय नामदेवराव नरवणे, तर त्यांना आपण निलंबित केलेलं आहे. त्याचप्रमाणे मुख्याध्यापक जे आहे बालाजी भुजबळ त्यांना सुद्धा आपण या क्षणापासून या क्षणापासून निलंबित केलेलं आहे. निलंबन जे असताना ती घटना आहे ते कायम असा अधिकार आपल्याला नसतो. आम्ही आता काय करणार, आता त्यांना आम्ही निलंबित केलं, त्यांची आम्ही चौकशी करणार, त्यांचं जे जे काय त्याच्याकडनं ज्या चुका झालेल्या आहे त्याच्यानुसार अजून त्यांच्यावर पुढची कारवाई पण करणार आम्ही. परंतु आपली जी भावना आहे आपल्या सगळ्या, तर सगळ्यांची भावना आम्ही ही गृहीत धरून हे कारवाई केलेली आहे.
ऐका ऐका.
बरं का दादा, हा, फक्त आता आता मी अपर आयुक्त कार्यालय आणि पी ओ कार्यालयाच्या वतीने सगळ्या सहकारी बांधवांना विनंती करतो की आपण आम्हाला सहकार्य करावं आणि यानंतर जे काही आपलं पी एम वगैरे करायचं आहे त्यासाठी आपण सगळ्यांनी हे करावं, एवढी विनंती आहे आपल्याला. आणि हे मी आपल्या सगळ्यांसमक्ष आपले जे बागुल जे आहेत मी त्यांना ते हे आदेश त्यांच्या मी इकडे देतो.
त्यांनी पण डावला डावली जेवण त्याचा तर निषेधच आम्ही नोंदवलाय. आता काय आहे, आला तो मुलांमध्ये जेवला हा त्या दिवशी फक्त तिथं जेवण बनवलं गेलं नाही, ते कुठून जेवण येतं साहेब तिथं गणा शिक्षक
नाही त्याला आता कडा शिक्षक किती आहे इथं आला फक्त पहिला मग ते
माझं काय म्हणणं आहे आका, हे आका माझा आहे, जो
कुठे शिक्षक त्याला हा?
अहो साहेब, त्या दिवशी
घरना तो सर येत नाही तो घर पी एम होत नाही.
आणि आज पण इथं जेवण बनवलं, इथं जेवण बनवून जाताना
नाही रे, तू शांत बस. अरे एवढी पोरं आहे तर शिक्षक किती आहे पाव ना. हा, तू शांत हो, तू शांत बस.
आपल्या आपल्या पोराची येळसण करू राहिलो आपण,
नाही नाही, पहिले इथं बाहेर
हा
आपल्या मुलाची येळसण नाही.
पुढचा निर्णय घ्यावा, नंतर पुढचा निर्णय होईल.
हा, होईल.
नाही नाही.
नाही तर कमिशनर मॅडमला इथं बोलून घ्या.
काय नाही बोल.
तुम्ही कोणताही काय बी करा, पण बोलून घ्या असा.
मी काय म्हणतो, त्या मॅडमला इथं बोलून घ्या. आजच होईल, आजच डावला डावलीचे उदाहरण होतात.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी ज्ञानेश्वर महाले, कळवण.